नमस्कार, शेतकरी साहेबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस, दोन हजार सव्वीसचा पहिला बाजार आहे हा सोमवारचा कोपरगावचा. तर आपण आज अ, शेतकऱ्यांकडून माहिती घेऊया. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात का नुसतं व्यापाऱ्यांच्या काही दाखवतं, शेतकऱ्यांच्या काही दाखवत नाही. पण काय होतं शेतकरी मित्रांनो, <clears throat> व्यापारी आहे ना एक कॅमेऱ्यासमोर बोलता स्पष्टपणे, शेतकरी बोलायला लाजतात, कॅमेऱ्यासमोर जास्त बोलत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा आपण कमी <clears throat> bite घेतो. आज आपण प्रयत्न करू जास्त व्हिडिओ घेण्याचा. अ, तुम्हाला जर आपल्या काही घरी बसल्या खरेदी विक्री करायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तिथून ग्रुप जॉईन करा आणि इतरांना लिंक शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार साहेब, आपला परिचय द्या, नाव सांगा.
नमस्कार. अ, योगेश मच्छिंद्र खरात, वागलगाव.
कुठून आलेत? वैजापूर.
हो.
ही गाय आणली का?
हो.
कशी ही गाय?
गाय आहे अशी बघा.
पाराठी आहे का?
हो.
काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
कुठपर्यंत मागणी झाली?
दहा हजारपर्यंत.
दहा हजारपर्यंत झाली. दूध किती आहे गाईला?
गाय दूध नाही देत.
दूध नाही देत का? भाकडी पारट हां, दोन महिनेच लागलेली गाय.
दोन मै दोन महिन्याची लागलेली आहे.
पंधरा हजार किंमत सांगितली त्यांनी, दहा हजारपर्यंत मागणी होती. बऱ्याच शेतकरी मित्रांचे प्रश्न असतात की पाराट्या गाय दाखवत नाही, तर आपण आज प्रयत्न करू सर्व कव्हर करण्याचा. शेतकऱ्याची गाय. नंबर सांगता का, मोबाईल नंबर सांगा.
हा घ्या ना, त्र्याण्णव बावीस तेवीस शहाऐंशी एक्क्याऐंशी.
त्र्याण्णव त्र्याण्णव बावीस तेवीस शहाऐंशी एक्क्याऐंशी.
शहाऐंशी एक्क्याऐंशी.
धन्यवाद. नमस्कार ताई, नाव सांगा तुमचं.
संगीता राजू शिंदे.
कुठून आले तुम्ही? वैजापूरून आले. ही गाय आहे तुमची विकायला? काय किंमत सांगितली?
सांगितले चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. कुठपर्यंत मागणी झाली?
अठरा अठरा एकोणवीसची मागताय, सांगितली चाळीस, अठरा एकोणवीसची मागताय.
हां, तुम्ही कोण आहे?
भाऊ आहे
हा का? एक मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ
हां,
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा बहात्तर बासष्ट
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा बहात्तर बासष्ट. दाताला कशी आहे काय?
चार दादे.
चार दात कालवडी. मित्रांनो, घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, नंबर दिला आहे त्यांनी. दादा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
मी सुनील पवार, खंडाळा, तालुका श्रीराम.
कुठून आहे? श्रीरामपूरवरून आहे. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
किती कालवडी आज?
आज चार आहे.
चार कालवडी. काय भाव सांगितला?
या जोडाचे सांगायला पंधरा आहे, याचे बावीस हजार आहे.
हां, या काळ्या मांड्याचे पंधरा आहे, या दोघांचे बावीस हजार. दाताला कसे आहे? आदत आहे का? चारही आदत आहे.
चार आहे.
किंमत काय सांगितली? किंमत यांची बावीस आणि यांची पंधरा ना?
पंधरा यांचे बावीस.
वळा कारवडी पुढं.
बघा मित्रांनो, ए बी एचची कालोडी आहे ही, एक जर्सी आणि या दोन्ही एच एफ आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आपण. नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस सत्तावन्न झिरो एक नव्याण्णव.
पंच्याऐंशी तीस.
पंच्याऐंशी तीस सत्तावन्न झिरो एक नव्याण्णव.
कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा, त्यांचा नंबर दिला आहे. कुठपर्यंत होईल एक फायनल अंदाज सांगा.
आल्यावर बसल्यावर होऊन जाईल.
व्यवहार होऊन जाईल. ठीक आहे.
तर दादा आपलं नाव सांगा.
बोला शेठ. महादेव.
महादेव, राहणार गोयगाव.
अं, गोडेगाव. गोडेगाव, गोडेगाव.
गोडेगावचे तुम्ही?
शनी शिंगणापूर.
वडाभर कारवड. बघा मित्रांनो, आदातची कारवड आहे.
आदत आहे पिल्लू.
कारवडीची हाईट बीट बघून घ्या मित्रांनो, भारी आहे. बघा दात बघा, दाखवा दादा, दात दाखवा.
आदत आहे. गरम आहे थोडी, गरम आहे थोडी.
गरम आहे का? दाताला आदतच असेल.
आदत येतात.
काय सांगितली?
तिचे सांगाय फक्त दहा हजार आहे.
सांगायला फक्त दहा हजार रुपये.
आपल्या गोट्यावर राहतात वीस पंचवीस अशा कारवडी राहतात, पिल्ल राहतात.
कारवड राहते का? आपल्या गोट्याचा ॲड्रेस द्या.
हा.
ॲड्रेस सांगा तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
गोडेगाव, शनी शिंगणापूर पशी आलं की गोडेगाव मध्ये.
हा, शनी शिंगणापूर पुश आले हो गोडेगाव का?
नंबर आहे शहाऐंशी तेवीस झिरो शंभर त्र्याहत्तर.
नंबर सांगा. ठीक आहे दादा. मागणी कुठपर्यंत झाली कारवडीला आता?
याला मागत येतं आठ नऊ हजार रुपये.
आठ नऊ हजार रुपयाला मागितले. बघा बघा मित्रांनो, दहा हजार रुपयाला फायनल द्यायचे, आठ नऊ हजार रुपयाला मागितले.
दहा हजाराला फायनल द्यायची.
दादा धन्यवाद. बाबा नमस्कार. नमस्कार म्हणलं. आज पण ही कारवडी आणले का विकायला? कसे आहे? सात सहा सात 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 महिन्याचे आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा सात सात महिने आदत कारवडी आहे. काय किंमत सांगितली बाबा? वीस हजार रुपये सांगितले दोन्हींची. कमी जादा होऊन जाईल का? काय होईल एक फायनल? आम्ही आता आम्ही आता आमचं बोलायच नाही, आम्ही व्हिडिओ काढून राहिलो, माहिती शेतकऱ्यांपर्यंत जाईन तुमची. तरी तुमची एक अपेक्षा सांगा. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओ काढून राहिलो, बाबांना वाटतंय की आपण गिरायकच आहे काय. चालेल, ठीक आहे, काय अडचण नाही. हा चालेल, ठीक आहे.
नमस्कार.
आपलं नाव सांग.
सुभाष पवार,
सुभाष पवार, राहणार राऊंदा.
राऊंदा.
किती कारोडी आज?
आज सोळा आणले.
सोळा आणलेले आहे का? कसे आहे सगळ्या?
समजा आदत दोन तास.
आदत दोनदा ते गाभण बा काही नाही का?
गाभण एकच.
गाभण एकच. कसे आहे या सहा कारोडींची काय रेट मध्ये?
यांचा सतराचा भाव आहे, कमी जास्त होईल.
सतराच भाव आहे. हा, काय होईल?
सोळाचा भाव होईल.
सोळाच भाव होऊन जाईल. फक्त एकच हजार रुपये कमी होतील का?
हा, होईल ना कमी जास्त, समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल.
शेतकऱ्यांसाठी काही कमी जादा करीत जा. चालन, ठीक आहे. बघा मित्रांनो, सतरा हजार रुपयाचा भाव आहे, कमी जादा होऊन जाईल. दुसऱ्या कुठे कारोडी? या कारोडी ही गाभण आहे का?
नाही, ही गाभण आहे.
दोन. ही कशी आदत एक दोन दाते?
ही आदत आहे.
आदत ही
ही गाभण आहे चार महिन्याची, दोन दात.
चार महिन्याची गाभण आहे. काय सांगितली यांची? हिची काय सांगितली गाभणची?
हिची सांगायला तीस हजार आहे गाभणची.
हिची सांगायला तीस हजार रुपये, हिचे
हिचे पंधरा हजार सांगायला.
पंधरा हजार रुपये सांगायला.
आदत
या कशा आहे जोडा?
आजोडा आदत आहे दोन्ही पण.
हा,
यांचे सांगायला अठराचा भाव आहे.
अठराच भाव आहे. ठीक आहे. या कसं आहे?
या दोन दोन दात या दोन्ही.
दोन दोन दाते का? बघा मित्रांनो, दोन दोन दाते. काय सांगितले यांची?
यांचे सांगायला पंधराचा भाव आहे.
पंधराच भाव आहे. ठीक आहे, नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. बघा मित्रांनो, कारवडी कोणा कारवडी खरेदी करा, याला संपर्क करा. सोळा सतरा कारवडी यांच्या का?
गाय आहे एक.
चेक करून कारवाई.
एक गाई आहे आणि एक पहिल्यावर चेक करून आहे.
ए आकाश धरे.
ही कशी आहे? पहिल्यावर आहे का?
पहिले रुपये दादा चार दात.
दाताला कशी? चार दात आहे. किती दिवस टाइम आहे?
तिला आठ एक दिवस घेणे.
आठ दिवस टाइम. बघा मित्रांनो, आठ दिवस टाइम आहे. आठ दिवस टाइम आहे. कशी चालन दुधाला?
दुधाला सोळा सतरा लिटरच्या पुढं चालत.
सोळा सतरा लिटर चालन.
अजून ती कच्ची.
बघा मित्रांनो, कच्ची आहे अजून, बरोबर आहे. काय सांगितली?
हा ती सांगायला पंच्याहत्तर हजार.
किती सांगितली किंमत? पंच्याहत्तर सांगायला आहे. घ्याय द्यायची काय?
कमी जास्त होती.
शेतकऱ्यासाठी कमी करीत जा. कसं आहे?
शंभर नाही, कमी होती. हे विशाल भाऊ, तुम्ही बी सांगा.
अरे दे रे पोटावाला येडा जाऊन दे.
नाही पोटवाला आहे ते पण आहे म्हणून तर सांगितलं ना, शेठ कमी नाही सांगितलं.
अरे ते आपला आपल्या गावचा माणूस येडा जाऊन दे. आता गाणे नाले की हे आपले माणसं आहे.
आहे ना आलाय पण ते बी मोजा हे तर यांना सरळ आहे मा- स- स- मागितलं.
तर नाही मग मा- माझ्या बु- माझ्या बुद्धीला नाही पटत.
नाही मामा, नाही मामा, या रुपयाला खरंच तुम्ही नाही मोकळे म्हणून द्या.
हे बघ, दिली वर दिली.
अहो नाही मामा, ऐका ना. बोला.
मान ठेवायचा असेल तर ठेव.
दिली ती आज दिली ती.
दिली का? कशी दिली? व्यवहार कसा झाला?
ती बत्तीस हजार रुपये दिली.
बत्तीस हजार रुपये दिली का?
चेक करून ये.
तिथून तिथं माझ्याकडे आला.
हा चालेल, ठीक आहे, चालेल मग.
दाताला आदत.
धन्यवाद. नमस्कार काका, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गोरख विक्रम गोसावी, वराळे.
राहणार व- वराळे, तालुका देवळा.
हा, तालुका देवळा.
आपण शेतकरी का?
हो शे
आज काय आणलेलं आहे आपण मार्केटमध्ये?
तीन कारोडी.
तीन कारोडे आणलेले. आदत आहे एक दोन दात आहे?
आदत आहे, आदत.
आदत आहे. तिन्ही आदत आहे का?
हो.
गाभण गाभण आहे घाट. बघा मित्रांनो, तांबडी आपलीच आहे का?
हो.
बघा, या तिन्ही का?
हो.
बघा मित्रांनो, या तीन कारवडी शेतकऱ्याची कारवडी मित्रांनो, घरगुती कारवडी म्हणजे क्वालिटी चांगलीच आहे. अं, तर काय सांगितली किंमत यांची?
तिघांची एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये तीन इंची सांगायला आहे. बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये तीन इंची सांगायला आहे. कमी जादा होऊन जाईल.
मग होईल.
काय होईल एक?
करू दोन पाच हजार कमी.
दोन पाच हजार रुपये कमी, तरी एक फायनल फायनल पन्नास पंचावन्न काय पंचावन्न पर्यंत देऊन टाकायचे.
पंचावन्न पर्यंत.
बघा मित्रांनो, बघून घ्या कारवडी. शेतकऱ्याचं माल आहे मित्रांनो चांगला. तुमची लय डिमांड होती, शेतकऱ्याची व्हिडिओ घ्या, शेतकऱ्याची व्हिडिओ घ्या. मित्रांनो बघा, शेतकऱ्याची व्हिडिओ घेतलेली, तर आपण त्यांचा नंबर घेऊ. नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठावीस बावीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठावीस. चालेल, धन्यवाद दादा. ठीक आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अंबादास सोळशी,
आंबा, राहणार कोपरगाव कारखाना.
कोपरगाव. हा.
बघा मित्रांनो, शेतकरी ना आपण.
हो.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाई आहे. किती वेळात आहे?
हे दुसरं.
दुसऱ्या वेळात आहे का? दाताला कशी?
दाताला करतात.
कडदात करून राहिली. दुसऱ्या वेळात मित्रांनो, कडदात करते. किती दिवस टाइम येईल?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी आहे. बघा, पंधरा दिवस बाकी आहे. आपण ही पहिल्यावर किती पिळलेली?
बारा तेरा
पहिलं बारा तेरा लिटर पिळलेली, आता पंधरा लिटर दूध देईल बुवा. चालेल. काय किंमत सांगितली? पासष्ट हजार रुपये. बघा मित्रांनो, सांगायला पासष्ट हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल तरी अंदाज आपला कितपर्यंत आहे फायनल, इथपर्यंत द्यायची हो आम्हाला असं?
साठला देऊन
साठ हजार रुपयाला देऊन टाकू. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाई आहे, खात्रीशीर गाई राहते शेतकऱ्याच्या. यांचा नंबर घेऊ. नंबर सांगा दादा.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो तीन त्रेपन्न छत्तीस.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो तीन त्रेपन्न छत्तीस का? चालन मित्रांनो, संपर्क करा गाई खरेदी करायची असेल तर यांना. चालन दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, अं, आपलं नाव सांगा.
प्रवीण आणि लाडंगळे.
अं, कुठले आपण?
लवकेश शिरसगाव.
लौकी शिराज. आपण शेतकरी का?
हो.
बघा मित्रांनो, शेतकरी आहे. काय जनलेली खा गाभणी कशी आहे?
गाभण आहे.
गाभणी किती महिन्याची गाभण आहे?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची गाभण आहे. किती वेळात म्हणजे किती किती वेळा बागा गाभण आहे बुवा असं?
आता ती अं, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेळात गाभण. दाताला कशी?
सायदात.
सहा दात. आता दूध किती आहे?
दूध सात लिटर.
सात लिटर. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाई आहे, सात लिटर दूध आहे. तिसऱ्यांदा आता गाभण आहे. बघा दाताला पण चांगली गाई आहे कोरी.
त्याला म्हणा आणि गेले.
आता काय किंमत सांगितली?
तिची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये सांगितले. गाई द्यायची काय होईल एक फायनल?
चाळीस आले देऊन टाकू.
चाळीस हजार रुपयाला देऊन टाकू. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, चाळीस हजाराला द्यायची त्यांना. त्यांचा नंबर घेऊ. नंबर सांगा दादा.
शहाण्णव नव्याण्णव छत्तीस सदोतीस बासष्ट.
शहाण्णव नव्याण्णव छत्तीस सदोतीस बासष्ट. ठीक आहे दादा, धन्यवाद. चालेल. बघा मित्रांनो, संपर्क करा, काही खरेदी करायचं असेल तर यांना. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. इम्तियाज यासीन का बोलताना नारखेडा.
अं, राहणार नारखेडा, गारखेडा.
हा.
बघा मित्रांनो, नारखेड्याचे शेतकरी का आपण?
मग
शेतकरी. गाई आता आज बाजारात आणली, खाली झालेली का?
काय जणली नाही काय वासरू?
जनलेली. कधी जनलेली?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले. बघा मित्रांनो, जनलेली चार पाच लिटर दुधाव किती आहे आता?
दूध देते चार चार लिटर एक टायमा.
चार चार लिटर एक टायमाला. कित काय किंमत सांगितली?
सांगायला तीस हजार.
सांगायला तीस हजार रुपये. काय होईल फायनल फायनल?
काय देऊन टाकू, पण घेणार गिरी काच नाही येऊ राहिली.
गिराईकच नाही लागू राहिलं. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, दूध खायला चांगली गाय आहे, क्वालिटी दूध राहील. यांचे संपर्क साधा. कोणाला गाय घ्यायची असेल दूध खायला तर होऊन जाईन व्यवहार. तेव्हा काय खाली कारवड आहे, गोर आहे? कारवड आहे का? बर ठीक आहे.
कारोडीला घ्या नव्याण्णव एकवीस बावीस अठ्ठ्याण्णव तेहतीस.
नंबर सांगा आपला. नव्याण्णव एकवीस बावीस अठ्ठ्याण्णव ते. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार बाबा, आज किती गाय आणले?
नमस्कार. दोन.
पंधरा दिवसापासून काय मार्केटमध्ये दिसले नाही तुम्ही?
मी थोडस बाहेर गावी गेलो होतो, खाटू श्याम वगैरे तिकडे गेलो होतो.
बाहेर का? अरे यायला देवदेव करायला गेले होते का? ठीक आहे ठीक आहे, चालेल. देवदेव व्यवस्थित झालं ना?
एकदम व्यवस्थित आनंदात.
बरं ठीक आहे. आज किती गाय आणले?
दोन.
दोन गाय आणले. कसे आहे?
दोन्ही गाबणी आहेत, एक पहिलं रुई, एक दुसऱ्या व्यताची.
काळी दुसऱ्यांदा आहे, ढवळी पहिलं रोई.
हा.
बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा गाई एकदम टॉप क्वालिटीची. आणि ही पहिलं रुई का? दाताला कशी?
चार दात.
चार दात आहे. ती कडदात करू राहिली.
ती करतात ते.
ठीक आहे. दुधाचं?
ही पिळलेली शेतकऱ्याने वीस लिटर बावीस लिटर असं बोल नाही. आता ही काय देईल तरी ही वीस बावीस लिटर दूध देईल.
हा, आणि हिचे आता येते हा अंकाठी बघून देईन दूध. चालन, ठीक आहे बाबा. गाई मन क्वालिटी आहे. काय सांगितली किंमत?
हा
किंमत काय सांगितली?
सांगायला सांगा तो दोन्हींचे अडीच लाख रुपये.
दोघींचे अडीच लाख रुपये सांगू राहिले. व्यवहार झाले कमी जादा होईल.
हो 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 होईल ना, कमी जास्त होईल ना.
शेतकऱ्यासाठी काय होईल फायनल? तरी
देऊ दोन वीसला जोडा देऊन टाक.
दोन वीसला जोड्या देऊन टाकू. बघा गाय बघून घ्या मित्रांनो, गाय क्वालिटी चांगली आहे. सडप आरंभी पण मस्त आहे आणि गॅरंटेड गाई आहे बघा. ठीक आहे बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकतीस सोळा शहात्तर.
नव्याण्णव बावीस एकतीस सोळा शहात्तर. ठीक आहे. गाई खरेदी करायचं असेल तर बाबांना कॉन्टॅक्ट करा. बाबांका दर सोमवारी, दर बुधवारी आणि घरी पण गाई अवेलेबल राहत्या. गायांच्या गाय बाबांच्या गाय पण खात्रीशीर मिळतील. चालन, धन्यवाद. कुठे शेठ नमस्कार. आज किती गाई आहे?
आज गाई आणले बारा,
बारा गाय आणलेले. कसे आहे?
दोन तीन जणलेले, बाकीचे सर्व गाभण आहे.
बरं, ही कशी मोठी गाय जनलेली आहे का?
ही वेलेली खाली झालेली,
कि किती दिवस झाले येऊन जणून? किती दिवस झाले? आ
हिला आठ ते दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झालेले आहे का? काय आहे खाली? कारवड गोरा?
हिच्या खाली गोरा आहे, तिच्या खाली वासरी.
हा, एकी खाली गोरा, एकी खाली का वासरी, दोनच गणलेले आहे.
हा दोनच जणलेले गाई या.
कशी दाताल कशी, किती वेळ जनलेली?
दाताला कडदात करते तिसऱ्यामध्ये आता.
तिसऱ्यामध्ये. दूध
दूध ते आता सतरा अठरा लिटरवर आहे.
सतरा अठरा लिटर आहे बघा मित्रांनो.
ही छोटी आहे, ही थोडी हाईटला छोटी आहे, पण दुधाला एक नंबर गाय आहे.
चालन, ठीक आहे. हा का? दूध किती येईल?
हो, हिला दूध सर्वसाधारण आता तेरा चौदा लिटर आली ती.
तेरा चौदा लिटर आहे का?
हो, गुरुवारी जनली.
तिच्या खाली कारवड आहे का?
वडा शेटजी गाय, शेट गाय वडा.
तिच्या खाली कारवड आहे का?
हो, हिच्या खाली वासरी.
बघा मित्रांनो वासरी. काय सांगितले हिचे?
हिचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये का? व्यवहार चालेल.
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल. ही कशी?
हे पहिलं रो वासरी, दाताला दोन दाते.
पहिलं वासरी. दाताला कशी? दोन दात आहे का? ठीक आहे. काय सांगितली हिची किंमत?
हिचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर हजार रुपये. यांचे काय?
हिचे सत्तर एकाहत्तर सांगतोय सांगताना, तिचे पंच्याऐंशी.
हिचे पंच्याऐंशी सांगू राहिले, सत्तर एकाहत्तर सांगू राहिले.
हो,
ठीक आहे. यांचे काय होईल फायनल?
होऊन जाईन कमी जास्त व्यवहारामध्ये, व्यवहारात आल्यावर.
कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
ही दुसऱ्या वेतामध्ये पहिलं रोज चोवीस लिटर दूध काढलेली गाय.
दुसऱ्या हातामध्ये आहे का गाय? का बघा मित्रांनो, पहिल्यावर चोवीस लिटर दूध काढलेली गाई आहे. गाईची हाईट कमी पण गाई चांगली. काय सांगितली याची किंमत?
हिची किंमत सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
हो,
चालन. ही कशी, किती वेळात ते?
हे सर्व पहिल्या दुसऱ्यामध्ये ना.
पहिलं दुसऱ्यात आहे का? काय यांची रेंज काय?
हो, सर्व यांचे सर्वसाधारण पंच्याहत्तर ऐंशीचा रेट सांगतो.
ठीक आहे. सगळ्यांचा. हिचं काय?
हिचे नव्वद हजार सांगतो.
हिचे का?
बघा मित्रांनो, हिचे नव्वद हजार रुपये सांगायला.
गाय मोठी.
मोठी गाय आहे. ही कशी?
ही तिसऱ्या वेतात आहे.
तिसऱ्या होतं ते का? काय सांगितली?
हिची एकसष्ट हजार रुपये सांगायला.
एकसष्ट हजार रुपये सांगितले.
हो, व्यवहारात कमी जास्त.
ठीक आहे गुड्डू शेठ, चालन गुड्डू शेठ. आपला नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा एकोणनव्वद सोळा.
ठीक आहे गुड्डू शेठ, धन्यवाद.
आमचे बंधू आहे मोठे शेठ नाना भाऊ डाके, त्यांचा पण नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस झिरो नऊ सत्त्याण्णव.
हं, त्यांचा नंबर. ठीक आहे, चालन गुड्डू शेठ.
यांचा घ्या.
आमच्या आकाश भाऊंचा नंबर तर तुमच्याकडे आहेच आहे.
नंबर घेतलेला आहे. हा, त्यांनी घेतलेला, त्यांनी मुलाखत.
ज्या पण कस्टमरला गाई खरेदी विक्री करायची असेल, तुम्हाला नंबर दिलेला आहे आमचा, त्या नंबरला संपर्क साधा आणि आम्ही गाई पोच करू तुम्हाला, काय अडचण नाही.
हा, ठीक आहे, चालन गुड्डू शेठ. आपल्या सबस्क्रायबरांना काय सांगणार?
आपल्या सबस्क्रायबरांना काय सांगायचं, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही शेतकरी कृषी मार्केट सबस्क्राईब करा या यूट्यूब चॅनलला आणि आमचे नवनवीन व्हिडिओ डाउनलोड करा तुम्ही.
ठीक, चालन.
आम्ही दर हप्ते
ठीक आहे, धन्यवाद.
ही वासरी बघा, ही वासरीचा व्हिडिओ टाकायचा राहिलेला नाही. पहिला रो वासरी आहे, दोन दात बनवलेले, दुधाचे दात आहे, दोन दात तोडले आत्ताशी वासरीला.
चालन. काय किंमत सांग?
हिची एक्क्याऐंशी हजार सांगतो सांग, करून घेऊ व्यवहारात कमी जास्त.
चालन, घे द्यायचे. चालन गुड्डू शेठ, धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.